रामकृष्ण हरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 10 जुलै गुरुवार या दिवशी आहे व्यासपौर्णिमा आणि व्यासपौर्णिमेनिमित्त आपण प्रत्येक जण जे हिंदू धर्मी आहेत प्रत्येक जण आपापल्या पद्धतीप्रमाणे आपापल्या नियमाप्रमाणे आपण आपल्या भगवंताची, आपल्या कुलदेवतेची, आपल्या गुरुदेवतेची सेवा करणार आहोत. त्यामध्ये गुरुचरित्र पारायण असेल, स्वामी लीलामृत असेल, श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्रामृत असेल, साई लीलामृत असेल किंवा साई सच्चरित्र पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल किंवा काही स्तोत्र मंत्र नाही का जो आपल्याला गुरुमंत्र दिलेला आहे त्याचा संकल्पित जप असेल, तर या सर्व गोष्टी, या सर्व उपासना, या सर्व सेवा आपण करणार आहोत. काही जण 21 दिवसाची सेवा करत असतील, काही जण 11 दिवसांची, काही जण 7 दिवसांची. ज्यांना जसं शक्य आहे तशी आपण सर्वजण सेवा करणार आहोत. कारण गुरुपौर्णिमा हा एक हिंदू धर्मियांचा खूप मोठा गुरूंना मान देणारा सण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण गुरुशिवाय कुठल्याही व्यक्तीला आजपर्यंत ज्ञानप्राप्ती झालेली नाही. म्हणून गुरूंना प्रसन्न करण्यासाठी या सर्व सेवा आपण करणार आहोत. आणि सर्व जगाचे गुरु कोण असतील तर ते दत्तगुरु आहेत. म्हणून दत्तगुरूंची सेवा कोणत्या का प्रकाराने होईना आपल्याकडून झालीच पाहिजे. आणि तुम्ही कुणाचीही जरी सेवा केली तरी ती एकाच देवापर्यंत जाऊन पोहोचणार आहे. फक्त भक्तिभावाने ती सेवा झाली पाहिजे. मग आता काहींना 21 दिवस वेळ नाही, काहींना 11ही दिवस वेळ नाही, काहींना 7 सुद्धा दिवस वेळ नसेल तर मग त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी आज हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. कारण ज्यांच्यासाठी काहीच त्यांच्याकडे जर वेळ नसेल तर आपल्याला थोडा वेळ देऊन आपल्या जीवनाचं कल्याण करता येणार आहे. आणि तुम्ही म्हणाल ते कल्याण कसं करायचं, तर नवनाथ महाराजांचा जो अध्याय आहे 40वा अध्याय, नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा जो 40वा अध्याय आहे याचं पठण करून आपण खूप मोठा लाभ आपल्या पदरात पाडून घेणार आहोत. अध्याय फक्त 160 ओव्यांचा आहे 40वा अध्याय. आणि याचं जर तुम्ही पठण केलं, संकल्पयुक्त पठण केलं, मनन केलं, निजी ध्यासन केलं तर नाथ महाराज हे जे नवनाथ आहेत आपले सर्व कामं सिद्ध करणारे आहेत आणि आपल्यावरती कृपा करणारे आहेत. चला तर मग जाणून घेऊया या अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे, पण त्यासाठी नियम कोणते आहेत आणि हा अध्याय पठण केल्यानंतर आपल्याला काय काय मिळणार आहे, नाही का, कोणतं पुण्य आपल्या पदरात पडणार आहे हे सर्व जाणून घेऊया. आपल्याला तुम्हाला जर 11 दिवसांची सेवा करायची असेल, 11 पाठ जर या अध्यायाचे करायचे असतील तर 30 तारखेपासून म्हणजे 30 जून पासून 10 जुलैपर्यंत तुम्हाला ही सेवा करावी लागेल. आणि ज्यांच्याकडे आणखी वेळ नसेल तर त्यांनी 5 दिवसाची किंवा 7 दिवसाची सेवा केली तरी सुद्धा चालेल. तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करावायचा आहे. चौरंगावर किंवा पाटावरती तांदूळ किंवा गहू थोडेसे टाकून त्यावरती नवनाथांचा फोटो ठेवायचा आहे आणि कलश स्थापन करायचा आहे. चंदन, धूप, दीप, अगरबत्ती, प्रसाद, नैवेद्य सर्व काही त्यांच्या समोर आपल्याला समर्पित करायचं आहे. आणि पूजेची मांडणी तर तुम्हाला माहीतच आहे नाही का. एक कुळदेवतेच्या नावाने पैसा सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर एक सुपारी ठेवून त्याच्यानंतर खडी साखर वगैरे त्यांच्या समोर ठेवायची आहे. जे 5 फळं असतात हळकुंड वगैरे ते सर्व काही ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. वाचन होईपर्यंत तो तुपाचा दिवा चालू राहील अशा पद्धतीने तो दिवा आपल्याला लावायचा आहे. वाचन झाल्यानंतर खडी साखरेचा प्रसाद ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि तुमच्या घरात जो नैवेद्य तयार होईल त्याचा नैवेद्य भगवंताला दाखवला, नवनाथांना दाखवला तरी सुद्धा चालेल. असं पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. कोणत्या कामानिमित्त तुम्ही ही सेवा करणार आहात हे आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर आपलं कुळगोत्र सांगून नेहमी असं आपण जसा संकल्प घेतो त्याच पद्धतीने संकल्प करायचा आहे. आणि नवनाथांना विनंती करायची आहे, एवढ्या एवढ्या दिवसाची सेवा मी करणार आहे आणि हे काम माझं तुम्ही पूर्ण करा. विनंती केल्यानंतर जो नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 40वा अध्याय आहे याचं पठण करायचं आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि नैवेद्य समर्पित करायचा. अशी फक्त ही 10 मिनिटाची मोजून सेवा आहे. कारण 40वा अध्याय जो आहे त्याच्या ज्या ओव्या आहेत फक्त 160 असल्यामुळे तुम्हाला अगदी थोडासाच वेळ तुमचा यामध्ये जाणार आहे. पण याचे नियम काय आहेत, ही झाली पूजेची मांडणी. नियम काय आहे तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं पहिला नियम. दुसरा नियम असा आहे, नॉनव्हेज वगैरे खायचं नाही, घरामध्ये कुठलीही वाईट गोष्ट येणार नाही याचं थोडंसं भान यावेळी आपल्याला ठेवावं लागणार आहे. त्यानंतर बाहेरचं काही खायचं नाही, नाही का. घरातल्या कुठल्याच व्यक्तीने या दिवसामध्ये 11 दिवस असतील, 7 दिवस असतील, बाहेरचं खायचं नाही. कारण आता कुणाला काय त्रास असेल नाही का, कुणाला विटाळ असेल, कुणाला काय असेल, तशाच पद्धतीने ते करतात. आणि आपण जर ते खाल्लं तर तुम्ही हे जे वाचन करणार आहात त्याच्यावरती परिणाम होणार आहे, म्हणजेच आपल्याला कुठल्याही प्रकारची फळप्राप्ती होणार नाही. म्हणून पवित्रपणानेच आपल्याला हे सगळं काही करावायचं आहे. आपण जी साडी नेसणार आहोत किंवा जो ड्रेस परिधान करणार आहोत तो सुद्धा कसा पाहिजे तर सोहळ्यातला पाहिजे, नाही का. धूत वस्त्र नेसलं तरी सुद्धा चालतं, पण धुतल्यानंतर त्या वस्त्राला कुणीही हात लावायचा नाही. जेव्हा आपलं स्नान झालं तेव्हाच आपण त्याला स्पर्श करायचा आहे. याला म्हणतात सोहळ्यातलं वस्त्र. तर हे वस्त्र परिधान करून आपल्याला ही सेवा करावायची आहे. तर हे सगळं कशासाठी करायचं तर आपल्याला जास्तीत जास्त नवनाथांची जी कृपा आहे ती प्राप्त करून घ्यायची आहे, म्हणून एवढे सगळे नियम आपल्याला पाळावे लागतील. तर 11 दिवसांची सेवा झाल्यानंतर उद्यापन ज्या पद्धतीने नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं आपण उद्यापन करतो त्याच पद्धतीने याचं सुद्धा आपल्याला उद्यापन करायचं आहे. घेवड्याची भाजी असेल नाही का, नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी, खीर असेल, त्यानंतर आपल्या हरभऱ्याची जी भाजी म्हणतो आपण ती सुद्धा भाजी आपल्याला शेवटच्या दिवशी करायची आहे. आणि वडे आपल्याला करायचे आहेत नाही का. नवनाथांना वडे खूप प्रिय आहेत, म्हणून तुम्ही कोणत्याही डाळीचे वडे करा नाही का, पण त्या दिवशी वडे झालेच पाहिजे आपल्या घरामध्ये. आणि हा नैवेद्य नवनाथ महाराजांना समर्पित करायचा आहे. त्यानंतर ब्राह्मणाला नाही का तुमच्या मनात जेवढी असेल तेवढी दक्षिणा देऊ शकता. एखादी सुवासीन जर भेटली तर जेवू घाला, नाहीतर नंतर जेवू घातली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण शेवटच्या दिवशी जर तुम्हाला 5 किंवा 9 मुलं मिळाले तर त्या 9 मुलांना नैवेद्य नक्कीच दिला पाहिजे. म्हणजेच आपल्याला नवनाथ ग्रंथाचं पारायण केल्यानंतर जे फळ मिळणार आहे तेच फळ आपल्याला ह्या 40वा अध्याय पठण केल्याने मिळणार आहे. म्हणून आता ही झाली सगळी सेवा, पण याने आपल्याला काय मिळणार आहे तर आपलं कपटी व्यक्तीपासून याने संरक्षण होणार आहे नाही का. आपल्या शत्रूपासून आपलं संरक्षण नवनाथ महाराज करणार आहेत. त्यानंतर बाहेर बाधा असतील नाही का, भूतप्रेत बाधा असतील, आता सध्या तर भूत नाही म्हणायला काही हरकत नाही, पण तरी सुद्धा भूत बाधा ज्यांना झालेली असेल, बाहेर बाधा असेल, नजर दोष असेल, या सर्व बाधातून आपली मुक्ती होणार आहे. आपल्या घरामध्ये काही लक्ष्मी बंधन झालं असेल ते सुद्धा याने आपोआप नाहीसं होणार आहे. कारण नवनाथ महाराजांकडे जी शाबरी विद्या आहे नाही का, ती विद्या जगाच्या पाठीवर कुणाकडे सुद्धा नसल्यामुळे तुम्हाला काही जरी त्रास असेल तर नवनाथ महाराज तो दूर करणार आहेत. त्यानंतर आपली आर्थिक स्थिती यामुळे चांगली व्हायला लागेल. घरातील व्यक्तींच्या मनामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाईल आणि सकारात्मक भाव सर्वांच्या मनात निर्माण होईल. भक्तिभाव एकदा लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला रे झाला की भगवंत दूर राहत नाही. आणि जो भक्ती करणारा, साधना करणारा व्यक्ती आहे त्याच्यावर कुठलंही संकट आलं तरी भगवंत त्यावरचे जे संकट आहे ते आपोआप दूर करणारे असतात. हा 40वा अध्याय अगदी खूप मोलाचा आहे, लाख मोलाचा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. इंद्रदेवाने कपट करून वाताकर्षण विद्या साध्य केली, पण आमचे नवनाथ महाराज त्यांच्यावरती कोपित झाले आणि कोप करू लागले आणि सांगितलं, तुझी ही विद्या जी आहे मिळालेली तुला नाही का, कपटाने तू आमच्याकडून ही विद्या ग्रहण केलेली आहेस, तर याचा तुला काहीही उपयोग होणार नाही. मग नवनाथांना प्रसन्न करण्यासाठी इंद्रदेवाने खूप सेवा केली आणि मग हे जे सर्व नवनाथ आहेत शेवटी स्वर्गामध्ये गेलेले आहेत विमानात बसून. असा हा सुंदरसा अध्याय आहे आणि याने आत्मज्ञान मिळवून देणारा हा अध्याय असल्यामुळे, याने आपल्याला आत्मज्ञान मिळणार असल्यामुळे, आपल्या ज्ञानामध्ये भर पडणार असल्यामुळे हा अध्याय आपण नक्कीच वाचन केला पाहिजे. आता आपल्याला वाटतं नवनाथांचं म्हटलं की खूप काही नियम आहेत, पण तसं काहीही नाही. सात्विक भावनेने आपल्याला सात्विक आहार करून हे जर वाचन केलं तर नवनाथ महाराज निश्चितच आपल्याला भेट दिल्याशिवाय राहणार नाहीत. रामकृष्ण हरी.